सातारा जिल्ह्यात आपल्या लाडक्या गणरायाचं मोठ्या उत्साहात आगमन. घराघरात झाली बाप्पाची प्राणप्रतिष्ठापना. जिल्ह्यात शांतता राहावी यासाठी सातारा पोलीस प्रशासन सज्ज. वर्षभर ज्या लाडक्या बाप्पाच्या आगमनाची सर्वांनाच उत्सुकता लागलेली असते, तो आपला लाडका गणपती बाप्पा आज मोठ्या थाटात आणि आनंदात प्रत्येकाच्या घरामध्ये आणि सार्वजनिक मंडळांमध्ये विराजमान झालाय. आपल्या लाडक्या गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठापना उत्साहात विधिवत व्हावी यासाठी दिवसभर सर्वत्र लगबग पाहायला मिळाली. या गणेशोत्सवाच्या काळात कुठेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सातारा पोलीस प्रशासन देखील सज्ज झालाय. दहा दिवसाच्या गणेशोत्सवाच्या काळात पोलिसांचा चोख बंदोबस्त साताऱ्यात राहणार आहे. तर ड्रोन आणि सीसीटीव्हीच्या माध्यमातून सातारा पोलीस प्रशासन या सर्व गणेशोत्सवावर लक्ष ठेवून असणार आहे. सातारकर दिवसभर गणरायाला आपल्या घरी घेऊन जाण्यासाठी आतुर असल्याचं दिसून आलंय. कोणी आपल्या लाडक्या बाप्पाला चारचाकी गाडीतून घेऊन गेलं तर कोणी डोक्यावरून परंपरा जोपासली. आपल्या लाडक्या गणरायाचं मोठ्या आनंदात आणि उत्साहात स्वागत करतानाचं नयनरम्य दृश्य दिवसभर साताऱ्यात पाहायला मिळालं. राजवाडा परिसर, पोवई नाका परिसर तसेच बॉम्बे रेस्टॉरंट परिसरातून गणरायाच्या मूर्ती घरी घेऊन जाण्यासाठी सातारकरांनी एकच गर्दी केलेली होती. गणरायाला लागणाऱ्या साहित्याने देखील सातारची बाजारपेठ गजबजून गेली होती. त्यामध्ये दुर्वा, केवड्याचं पान, सातारी कंदी पेढ्यापासून बनवलेले मोदक तसेच धूप, अगरबत्ती आणि सजावटीचं साहित्य यांची देखील मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक खरेदी करताना दिसत होते.